नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती 2024साठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ आहे बघा 80वा. या पाठमध्ये आपण 6 एप्रिल 2024च्या सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी कव्हर केल्या आहेत. पहिला प्रश्न आहे, WEF Young Global Leaders Class of 2024मध्ये किती भारतीयांचा समावेश झाला आहे? तर पर्याय ब 5. 5 भारतीयांचा समावेश बघा WEF Young Global Leaders Class of 2024मध्ये समावेश झाला आहे. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, लोकसभा निवडणूक 2024साठी कोणाची यूथ आयकॉन म्हणून निवड केली आहे? तर पर्याय ड आयुष्मान खुराना. आयुष्मान खुराना यांची बघा केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणूक 2024साठी यूथ प्रश्न महत्त्वाचा आहे, तर यूथ आयकॉन म्हणून निवड केली आहे कोणाची? तर आयुष्मान खुरानाची. आता प्रश्न आहे बघा निवडणुकीबाबत, तर केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना केव्हा झाली होती? तर बघा 25 जानेवारी 1950 साली बघा केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना झाली होती. सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर बघा राजीव कुमार हे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत आणि उप कोण आहेत? तर अजय भादू. त्यानंतर निवडणूक आयुक्त कोण आहेत बघा ज्ञानेश कुमार व सुखबीर संधू हे मुख्य आपलं निवडणूक आयुक्त आहेत. त्यानंतर स्वतंत्र भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? तर सुकुमार सेन. सुकुमार सेन हे बघा स्वतंत्र भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते. त्याचबरोबर बघा काही दिवसांपूर्वी केंद्रीय निवडणूक आयोगाने दिव्यांगांसाठी कोणते ॲप लॉन्च केले होते? तर बघा सक्षम. सक्षम हे ॲप बघा केंद्रीय निवडणूक आयोगाने दिव्यांगांसाठी लॉन्च केले होते. तिसरा प्रश्न आहे, जागतिक बँकेच्या आर्थिक सल्लागार पॅनलमध्ये कोणत्या भारतीयाचा समावेश झाला आहे? तर पर्याय ड राकेश मोहन यांचा जागतिक बँकेच्या आर्थिक सल्लागार पॅनलमध्ये बघा समावेश झाला आहे. तर प्रश्न आहे जागतिक बँकेसंबंधित, तर जागतिक बँकेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? 1944 साली जागतिक बँकेची स्थापना करण्यात आली होती. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर वॉशिंग्टन DC America या ठिकाणी मुख्यालय आहे. अध्यक्ष आहेत बघा अजय बंगा आणि CFO Anshula Kant आहेत.
त्यानंतर आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. तर बघा पर्याय ब आहे नितीन मेनन. तर नितीन मेनन हे बघा ICCच्या एलिटमध्ये सलग पाचव्यांदा नितीन मेनन यांचा समावेश करण्यात आला आहे. सलग पाचव्यांदा कशात तर ICCच्या एलिटमध्ये. त्यानंतर पर्याय क आहे बघा पंकज अडवाणी. तर पंकज अडवाणी यांचा बघा चीनच्या जागतिक बिलियर्ड्स हॉल ऑफ फेममध्ये पंकज अडवाणी यांचा समावेश करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे 15वा CIDC Vishwakarma पुरस्कार 2024 कोणत्या उद्योग समूहाला देण्यात आला आहे? तर पर्याय क SJVN limited. SJVN limited याला बघा 15वा CIDC Vishwakarma पुरस्कार 2024 हा बघा प्रदान करण्यात आला आहे. तर SJVN लिमिटेडचा फुल फॉर्म काय आहे? तर बघा सतलुज जलविद्युत निगम. सतलुज जलविद्युत निगम असा त्याचा फुल फॉर्म आहे. ज्याची स्थापना झाली होती बघा 1988 साली याची स्थापना झाली होती. आणि यांना बघा सलग तिसऱ्यांदा हा बघा CIDC Vishwakarma पुरस्कार 2024 हा देखील बघा प्राप्त झाला आहे. याचे अध्यक्ष कोण आहेत SJVN लिमिटेडचे? तर गीता कपूर हे सध्याचे अध्यक्ष आहेत. मुख्यालय आहे बघा शिमला, हिमाचल प्रदेश या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे smart AI resource assistant for health हे कोणत्या संस्थेकडून लॉन्च करण्यात आले आहे? तर पर्याय ड WHO. WHOद्वारे बघा हे लॉन्च करण्यात आले आहे. Smart AI resource assistant for health, ज्याला आपण साराह म्हणू शकतो. तर साराह हे कोणत्या संस्थेकडून लॉन्च करण्यात आले आहे? तर WHO या संस्थेकडून लॉन्च करण्यात आले आहे. प्रश्न आहे WHO संबंधित. तर WHOचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे स्थित बघा? तर जिनिव्हा, स्वित्झर्लंड. भरपूर वेळा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला आहे. जागतिक आरोग्य संघटनेचे किंवा WHOचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर जिनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी स्थित आहे. स्थापना झाली होती 7 एप्रिल 1948 साली आणि 7 एप्रिललाच बघा जागतिक आरोग्य दिवस हा बघा साजरा करण्यात येतो 7 एप्रिलला. WHOचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर टेड्रोस गॅब्रायसस हे सध्याचे अध्यक्ष आहेत.
सहावा प्रश्न आहे, आशियाई ॲथलेटिक कमिटीच्या सदस्यपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय अ शायनी विल्सन यांची आशियाई ॲथलेटिक कमिटीच्या सदस्यपदी निवड करण्यात आली आहे. त्यानंतर पर्याय ड आहे बघा रघुराम अय्यर. तर रघुराम अय्यर यांची बघा भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या CEO पदी रघुराम अय्यर यांची निवड करण्यात आली आहे. त्यानंतर पर्याय ब आहे PR Sreejesh. तर PR Sreejesh यांची FIH ॲथलीटच्या सदस्यपदी PR Sreejesh यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आणि पर्याय क आहे देवेंद्र झांझरिया. तर देवेंद्र झांझरिया यांची भारतीय पॅराऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी देवेंद्र झांझरिया यांची निवड करण्यात आली आहे. सातवा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय क्रीडा दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी किंवा कधी साजरा करण्यात येतो? तर पर्याय क 6 एप्रिल या दिवशी आंतरराष्ट्रीय क्रीडा दिन हा बघा साजरा करण्यात येतो. 7 एप्रिलला जागतिक आरोग्य दिवस हा साजरा करण्यात येतो. आणि 5 एप्रिलला कोणता दिवस साजरा करण्यात आला? तर राष्ट्रीय समुद्र दिवस हा 5 एप्रिलला साजरा करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, फाईडने जाहीर केलेल्या रँकिंगनुसार कोण भारताचा प्रथम क्रमांकाचा बुद्धिबळपटू ठरला आहे? तर पर्याय ब अर्जुन एरिगेसी. अर्जुन एरिगेसी हा बघा फाईडने जाहीर केलेल्या रँकिंगनुसार भारताचा प्रथम क्रमांकाचा बुद्धिबळपटू ठरला आहे. तर जागतिक रँकिंगमध्ये हा अर्जुन एरिगेसी कितव्या क्रमांकावर आहे? तर बघा 9व्या क्रमांकावर आहे जागतिक रँकिंगमध्ये. आणि जागतिक रँकिंगमध्ये पहिल्या क्रमांकावर कोणता खेळाडू बुद्धिबळपटू आहे? तर बघा मॅग्नस कार्लसन. मॅग्नस कार्लसन हा बघा जागतिक बुद्धिबळ आपलं फाईडने जाहीर केलेल्या जागतिक क्रमवारीत पहिल्या स्थानावर आहे मॅग्नस कार्लसन. आणि आर प्रज्ञानंद कितव्या क्रमांकावर आहे जागतिक रँकिंगमध्ये? तर 14व्या. आणि डी गुकेश 16व्या, डी गुकेश 16व्या, आर प्रज्ञानंद 14व्या आणि अर्जुन एरिगेसी 9व्या क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न आहे, यावर्षीची कॅन्डिडेट्स बुद्धिबळ स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर पर्याय ड टोरंटो कॅनडा या ठिकाणी यावर्षीची कॅन्डिडेट्स बुद्धिबळ स्पर्धा ही आयोजित करण्यात आली आहे.
पर्याय आपला प्रश्न आहे 10वा, तर चीन या देशाने अरुणाचल प्रदेश या राज्याला कोणते नाव दिले आहे? तर पर्याय क बघा झंगनन. झंगनन असे नाव बघा चीन या देशाने अरुणाचल प्रदेश या राज्याला दिले आहे. त्याचबरोबर बघा अरुणाचल प्रदेशमधील 3 स्थानांची यादी म्हणजे बदललेल्या 3 स्थानांची यादी देखील त्यांनी जाहीर केली आहे. अरुणाचल प्रदेश राज्यातील 30 स्थानांची नावे देखील त्यांनी बदललेली आहेत आणि ती यादी आता प्रसिद्ध केली आहे. आणि राज्याला कोणते नाव दिले आहे तर झंगनन असे नाव दिलेले आहे. 10वा प्रश्न, आपला 11वा प्रश्न आहे, ATP रँकिंगमध्ये जगातील सर्वात वयोवृद्ध नंबर 1 खेळाडू कोण बनला आहे? तर पर्याय ड नोवाक जोकोविच हा बघा ATP रँकिंगमध्ये जगातील सर्वात वयोवृद्ध नंबर 1 खेळाडू बनला आहे. 12वा प्रश्न आहे, राष्ट्रीय पॅरा तायक्वांदो स्पर्धा 2024 कोठे पार पडली आहे? तर पर्याय ड चंदीगड या ठिकाणी राष्ट्रीय पॅरा तायक्वांदो स्पर्धा 2024 ही बघा पार पडली आहे. आणि या राष्ट्रीय पॅरा तायक्वांदो स्पर्धेमध्ये बघा सेटेबल पाल्सी या आजाराने त्रस्त असलेल्या बघा Maharashtracha रुद्र पांडे ज्यांना बघा सेटेबल पाल्सी हा आजार होता आणि या आजाराने त्रस्त असलेले रुद्र पांडे यांनी या राष्ट्रीय पॅरा तायक्वांदो स्पर्धेमध्ये बघा सुवर्ण पदक जिंकले आहे. हा कोणत्या राज्याशी संबंधित आहे? महाराष्ट्राशी संबंधित आहे. म्हणून हा बघा प्रश्न महत्त्वाचा आहे, प्रश्न परीक्षेत विचारला जाऊ शकतो. आणि हा सेटेबल पाल्सी या आजाराने देखील तो त्रस्त होता, तरीसुद्धा यांनी या स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक जिंकलेले आहे. आणि ही स्पर्धा कुठे पार पडली होती तर चंदीगड या ठिकाणी पार पडली होती. पुढचा 13वा प्रश्न आहे, ओस्मान सोनको यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क सेनेगल. सेनेगल या देशाच्या पंतप्रधानपदी बघा ओस्मान सोनको यांची निवड करण्यात आली आहे. आयर्लंडचे नवीन पंतप्रधान कोण बनले तर सायमन हॅरिस हे नवीन पंतप्रधान बनले आहेत. अगोदर कोण होते तर लिओ वराडकर, जे आपल्या महाराष्ट्राचे मुंबईचे रहिवासी होते, ते अगोदरचे होते, परंतु त्यांनी राजीनामा दिल्या कारणाने सायमन हॅरिस हे आयर्लंड देशाचे नवे पंतप्रधान बनलेले आहेत. 14वा प्रश्न आहे, फोर्ब्सच्या बिलियनियर्स यादीमध्ये भारताचे मुकेश अंबानी कितव्या किंवा कोणत्या स्थानावर आहेत? पर्याय अ 9व्या स्थानावर आहेत. बघा फोर्ब्सच्या बिलियनियर्स यादीमध्ये भारताचे मुकेश अंबानी. पहिल्या स्थानावर कोण आहे तर अर्नाल्ड बर्नाल्ड हे बघा पहिल्या स्थानावर आहेत.
पुढचा प्रश्न आहे 15वा, ASI प्रदर्शन मानकाने प्रमाणित होणारी पहिली भारतीय कंपनी कोणती बनली आहे? तर पर्याय ड बाल्को. बाल्को ही बघा ASI प्रदर्शन मानकाने प्रमाणित होणारी पहिली भारतीय कंपनी बनलेली आहे. त्यानंतरचा 16वा प्रश्न आहे, जागतिक उत्तेजक विरोधी संघटना म्हणजेच वाडाच्या अहवालानुसार उत्तेजन चाचणीमध्ये सर्वाधिक दोषी असलेल्या खेळाडूच्या यादीत कोणत्या देशाचा प्रथम क्रमांक आहे? तर पर्याय अ बघा, आपल्या भारताचा क्रमांक यामध्ये पहिल्या क्रमांकावर. कशात? तर उत्तेजन चाचणीमध्ये सर्वाधिक दोषी असलेल्या खेळाडूंच्या यादीमध्ये आपल्या भारताचा पहिला क्रमांक आहे. यामध्ये बघा 3.2% एवढे खेळाडू बघा उत्तेजन चाचणीमध्ये दोषी ठरले आहेत. भारतातील 3.2% खेळाडू हे बघा उत्तेजन चाचणीमध्ये दोषी ठरले आहेत. आणि या यादीमध्ये भारत कितव्या स्थानावर आहे? तर 11व्या स्थानावर आहे. अशा प्रकारे 16 महत्त्वाचे करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. याची PDF तुम्हाला हवी असेल तर मी टेलिग्रामची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.